Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
रेकॉर्डवरील एका आरोपीसह पाच आरोपींना अटक, दोन लाखांचा मुद्देमाल जप्त, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी कोल्हापूर जिल्ह्यात सातत्याने होत असलेल्या चारचाकी वाहनांच्या चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याबाबत तसेच घडलेले गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टीने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर तसेच दुय्यम अधिकारी यांना वाहन चोरीचे रेकॉर्डवरील आरोपी तसेच वाहन चोरीचे गुन्हे घडलेल्या ठिकाणी भेटी देऊन वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, पोलीस अंमलदार हिंदूराव केसरे, दीपक घोरपडे, सोमराज पाटील व रोहित मर्दाने यांचे तपास पथक तयार करून तपास सुरू केला. सदर तपासा पथकामार्फत तांत्रिकदृष्ट्या तपास करून व गोपनीयरित्या माहिती मिळवून चारचाकी वाहनांचे चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न चालू असताना तपास पथकास खात्रीशीर गोपनीय माहिती मिळाली की संतोष लाड व त्याचा साथीदार दर्शन जाधव यांनी वाडी रत्नागिरी येथील आल्टो कार गाडी चोरलेली आहे. तपास पथकाने बुधवार चोवीस जुलै रोजी आरोपी संतोष लाड वय चोवीस राहणार फुलेवाडी कोल्हापूर, दर्शन जाधव वय बावीस राहणार अहिल्याबाई होळकर नगर कोल्हापूर यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास केला असता त्यांनी व त्यांच्या इतर दोन साथीदारांनी मिळून वाडी रत्नागिरी येथून कार चोरल्याची कबुली दिली. तर त्यांनी पंधरा दिवसापूर्वी भोगावती परिसरातून आणखीन एक अल्टो कार गाडी चोरून ती साहिल मुल्ला यास स्क्रॅपकरिता विकली असल्याचे सांगितले. म्हणून साहिल मौला मुल्ला वय सव्वीस राहणार राजोपाध्येनगर कोल्हापूर यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून करवीर पोलीस ठाणे येथे दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेले अल्टो कार गाडी नंबर एम एच झिरो आठ सी पासष्ट एकाहत्तरचे स्क्रॅपकरिता केलेले सुट्टे भाग जप्त करून साहिल मौला मुल्ला यास ताब्यात घेतले आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.